अर्जुन बाळासाहेब कळंबे सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील पश्चिम सुपणे या गावातील क्रीडा क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील एक प्रभावी व्यक्तिमत्व. ग्रामीण भागातील शाळा कॉलेजमध्ये जाऊन मुली व महिलांना स्वरक्षणाचे मोफत कराटे प्रशिक्षण देण्याचे काम सातत्याने बारा वर्षाने करत असताना त्याचबरोबर फेन्सिंग, आर्चरी, ज्युदो, बॉक्सिंग तसेच अनेक इतर विविध शालेय खेळांमध्ये तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर दर्जेदार नामांकित खेळाडू तयार केले. याच क्रीडा क्षेत्रातील व सामाजिक क्षेत्रातील कार्याची दखल घेऊन साऊ ज्योती सामाजिक फाउंडेशन महाराष्ट्र राज्य व सर्च फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पुरस्कार सोहळ्यात राज्यस्तरीय उत्कृष्ट कराटे प्रशिक्षक आदर्श जीवनगौरव पुरस्कार देऊन अर्जुन बाळासाहेब कळंबे यांना सन्मानित करण्यात आले. अर्जुन बाळासाहेब कळंबे यांचे मान्य नामदार शंभूराजे देसाई, यशराज देसाई, रविराज देसाई यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. यावेळी अर्जुन बाळासाहेब कळंबे यांनी कमिटी प्रमुख सचिन हळदे, राहुल निकाळजे, सत्यदीप खडसे, भारत हळदे, दिनेश गायकवाड, पवन शेळके यांचे आभार मानले.